नमस्कार, ई सकाळच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी AshokGavhane. चार दिवसापासून आपण पाहताय, आपण पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघात जाऊन तिथल्या लोकांच्या वेगवेगळ्या काय नेमक्या समस्या आहेत हे जाणून घेतोय. आत्ता आपण आलेलो आहेत Aalephata इथं. आळेफाटातील आळेफाट्यातील मुख्य चौकात आपण उभा आहेत. इथल्या लोकांच्या विविध समस्या आहेत, त्या इथं आपल्या जो सोबत सगळे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण काय नेमक्या समस्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वेगवेगळे नेते येतात, आश्वासनं देतात, निवडणूक संपते, निवडणूक जाते, त्यानंतर ती आश्वासनं सगळी हवेत विरून जातात. त्या अगदी त्याचप्रमाणे इथंही भरपूर अशा समस्या आहेत, त्या काय समस्या आहेत ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. नेमकं काय समस्या आहेत, तुमचं नाव सांगा.
आज या ठिकाणी सकाळ मी छावा संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजू भाऊ देवकर, Aalephata या ठिकाणी तुम्ही जे आज समस्या विचारायला आलात लोकसभेच्या अनुषंगाने, तर प्रत्येक वर्षी लोकसभेची इलेक्शन लागते पाच वर्षानंतर, प ते उमेदवार येतात, आश्वासन देतात, निघून जातात, परंतु त्याच्यानंतर त्या ज्या आश्वासन दिलेले आहेत त्याच्यावर सगळं पाणी फिरतं. तर आज या ठिकाणी एक सामान्य नागरिक म्हणून इथं सांगू इच्छितो मी की मेन आमची समस्या जी आहे ती ट्रॅफिकची समस्या आहे. की जो रस्ता आहे पुणे नाशिक महामार्ग, इथून आम्हाला पुण्याला जायला नव्वद किलोमीटरसाठी कमीत कमी चार ते पाच तास लागतात. प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिक लागतं. ट्रॅफिकच्या नंतर जी मेन समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे. इथं पाणी आता शेतीला तर जाऊ द्या, प्यायला पण पाणी उरत नाही आहे आम्हाला. तर पाण्याची एक समस्या, ड्रेनेज
एक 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 मिनिट, आपण एकाच विषयावरती कंटिन्यू करू आणि नंतर वेगवेगळे विषय घेऊ. इथून पुण्याला जायला किती वेळ लागतो आणि किती अंतर आहे आणि काय त्रास होतो याच्याविषयी, ट्रॅफिकचा विषय घेतलाय तर आपण आधी ट्रॅफिकच्या विषयावरती चर्चा करूया.
नव्वद हो. आज राष्ट्रीय महामार्ग जो आहे पुणे नाशिक हायवे, ह्या पुणे नाशिक हायवेवरून Aalephata ते पुणा हे अंतर फक्त नव्वद किलोमीटरचं आहे. आणि नव्वद किलोमीटर जर आपण नाशिकच्या दिशेने गेलो तर साधारण दीड ते दोन तासामध्ये जातो माणूस, आणि जर पुण्याच्या साईडला गेलो तर जास्तीत जास्त साडेतीन ते चार तास लागतात. याला अडचण म्हणजे नारायणगाव, मंचर, खेड, चाकण आणि भोसरी या ठिकाणी लागलेलं ट्रॅफिक. आज हे सगळे बोलतात आहे की आम्ही रस्त्याचे क-, प्रश्न सोडवलेले आहेत, महामार्ग केलेले आहेत, दुरुस्ती केलेली आहेत. कशी दुरुस्ती केलेली आहे? नको तिथं तिथं उड्डाणपूल टाकलेले आहेत, उड्डाणपूल जिथं पाहिजे तिथं उड्डाणपूल नाही आहे. अतिक्रमणं आहेत ते आहेत तशीच आहेत, फक्त काढलेले आहेत, परत जाऊन तिथं बसलेले आहेत सगळे, अतिक्रमणही काढलेले नाही आहेत. हे जे क-, वाहतुकीची जी कोंडी होती आहे ती जर सोडवली तर इथून क-, जे डेली अपडाऊन करतात ते लोकांचं प्रमाण वाढतं आहे. आज जे तुम्ही शिवशाही वगैरे इथं स-, चालू केलेले आहेत, प्रायव्हेट गाड्या घेण्यापेक्षा लोक शिवशाहीने जायचा क-, प्रयत्न करतात आहेत, पण तो शिवशाहीसुद्धा मोठी गाडी असल्यामुळे ती ट्रॅफिकमध्ये अडते आणि त्याच्यामुळे एस टीला प्रतिसाद मिळत नाही आहे.
Aalephata इथून पुणे असं खूप अंतर कापायला वेळ जातो असं त्यांचं म्हणणं आहे. वाहतूक कोंडी व्यतिरिक्तही भरपूर काही प्रश्न आहेत, आपण आणखी ग्रामस्थाला विचारू. काय दुसरा प्रश्न आहे आणखीन इथला?
आळेफाट्यावर ग्रामपंचायतच्या हिशोबाने जर विचार केल्यापेक्षा इथे Aalephata म्हणजे हा व्यापाऱ्यांचा एक मोठा हब आहे. इथे फार मोठ्या प्रमाणात व्यापारी आहेत आणि प्रत्येक व्यापारी हा पुण्याशी निगडीत आहे. कुठेही जायचं म्हटलं त्याला स्वतःच्या दुकानाची खरेदी जरी करायची म्हटलं तर त्याला पुण्याला जावं लागतं. पण पुण्याला जायचं म्हणजे पुढं दिलेल्या व्यक्तीला जो टाईम आहे त्या टायमात माणूस जाईल हे शक्यच नाही.
अंतर आहे नव्वद किलोमीटरचं, पण प्रवास असा वाटतो का हिच्यापेक्षा नाशिकला किंवा कल्याणला गेलेलं परवडेल, पण पुण्याला गेलेलं परवडणार नाही. कारण पुण्याला गेलं तर असं वाटतं की एखाद्या वेळी मुक्कामच करण्याची वेळ येते काय, कारण गाडीत बसून आहे उन्हाळ्याची दिवस, गरम एवढं होत असतं, माणूस ज्या वेळेला गाडीने प्रवास करतो त्यावेळेला इथून नारायणगावपर्यंत जरी जायचं म्हटलं धगधग असते, माणूस गुगल मॅपवर पाहत असतो ट्रॅफिक कुठे आहे नेमकं, तरी त्याच्या अनुषंगाने गेलं ट्रॅफिकमध्ये अडकलं तरी ते ट्रॅफिक कधी दहा किंवा पंधरा नाही, कधी कधी एक दोन तास एका जागेवर थांबावं लागतं. त्यात जर खेडघाटाची परिस्थिती जर पाहायला गेलं, तिथं जर कुठला कंटेनर वगैरे बंद असेल तर सांगताच येत नाही किती वेळ लागेल. आणि त्यातल्या त्यात जर इथं एखादं पेशंट असेल आपल्याच नातेवाईकापैकी, त्याला जर कुठे हलवायचं झालं ते पुण्याला हलवावं लागतं, आणि पुण्याला न्यायचं म्हणजे ते पेशंटला किती वेळात पेशंट तिथे जाईल याचा सुद्धा भरोसा नाही. इमर्जन्सी पेशंटला कसं हलवावं हा सुद्धा प्रश्न आमच्या पुढे फार मोठ्या प्रमाणात पडलेला आहे.
ओके, तुम्ही सांगितलं की कल्याण आणि नाशिक हे हे होतं, हे याचं एक थोडं डिस्क्रिप्शन सांगू शकता का की नाशिक अंतर किती आहे, कल्याण किती आणि पुणे किती आणि कुठल्या ह्याला किती किती वेळ लागतो?
नाशिकचं हे अंतर एकशे वीस किलोमीटरचं आहे, पुणा तर नव्वदच किलोमीटर आहे आणि कल्याण आहे ते सव्वाशे किलोमीटर आहे. पण हे अंतर जास्त असून सुद्धा आम्हाला इकडे जायला वेळ कमी लागतो. आणि पुणे म्हणजे हाकेच्या अंतरावर असं वाटत असतं, पण जायचं म्हणजे असं वाटतं का आम्ही कुठे लांबचा पल्ला गाठलाय का काय.
पुणे हे हाकेच्या अंतरावर असून सुद्धा लांबचा पल्ला गाठलाय की काय अशी प्रवासाची इथली अवस्था असती. निवडणुका आलेल्या आहेत लोकसभेच्या, त्या अनुषंगानं तुम्ही तुम इथले जे राज्यकर्ते असतील किंवा आत्तापर्यंत भरपूर निवडणुका झाल्या, निवडणुकाच्या अनुषंगानं तुम्हाला आश्वासनं दिली गेली असतील, त्या अनुषंगानं तुम्ही काय सांगाल? काय प्रयत्न केले गेलेत, काय प्रयत्न केले केले जायला पाहिजे होते, काय त्याबद्दल?
प्र प्रलंबित प्रश्न पहिला आहे तो बायपास, म्हणजे तो पुणा नाशिक. आता ज- साहेबांनी सांगितलं, आमचे रोटरी गाव अध्यक्ष आहेत व्यापार असोसिएशनचे, त्यांनी सांगितलं आता की समस्या खूप मोठी आहे ट्रॅफिकची. तर आमची बायपासची सगळी कामं रखडलेली आहेत इथून जाईपर्यंत. Aalephata बायपास आहे, नारायणगाव बायपास आहे, खेडचा महत्त्वाचा घाट आहे, ते सगळं अडकल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक पूर्ण जाम झालं आहे. आम्ही बरंच वर्ष ऐकतोय की झालंय, सगळं झालंय, आता ब- नारळ फोडला, काम चालू होणार आहे तीन महिन्यात, पण अजून तर काय झालं नाही, अजून काय कुठेच काही. त्यामुळे कशामुळे अडकलंय, काय अडकलंय, आता हे आम्ही सांगू शकत नाही वरतून काय चालतं ते.
ओके, निवडणुका सातत्यानं येत राहतात, पण ही आश्वासनं तर तुम्हाला मिळत असतील, मग तुम्ही राज्यकर्त्यांना किंवा येणाऱ्या उमेदवारांना, आता दो, दोन उमेदवार जास्त समोरासमोर आहेत, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे उमेदवार, त्यांना तुम्ही प्रश्न विचारत नाही का?
प्रश्न विचारण्यापेक्षा म्हणजे कसं असतं, शेवटी आता ते माणसं आहेत एक वेगळ्या हुद्द्यावर, तिथपर्यंत जायचं आणि आमच्यासारखे व्यापारी असतात. व्यापारी माणूस हा कधी जास्त करून राजकारणात पडायचा प्रयत्न करत नाही, जो येईल तो आपलाच असतो. पण तिथपर्यंत जाणं आणि बोलणं इथपर्यंतचा वेळ सुद्धा त्या कार्यकर्ता तिथं नसतोच.
बोलण्यापेक्षा बोलण्यापेक्षा उमेदवारही या रस्त्याने जात येत असतात, त्यांना या ट्रॅफिकचा त्रास होतोय. आणि मेन म्हणजे त्यांच्यापेक्षा व्ही I पींपेक्षा जे आपले पेशंट आहेत त्या पेशंटला खूप मोठा त्रास होतोय.
रुग्णांना सगळ्यात मोठा या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं?
या या ठिकाणी आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं रस्त्याच्याबद्दल ट्रॅफिकचं, तर आदरणीय खासदार आढळराव पाटलांनी त्या दिवशी आळेफाट्याला सभा असताना सांगितलं का हा भूसंपादनाच्या याच्यामुळं मार्ग आ- हे थोडा थांबला आहे, थोडं भूसंपादनाचं काम आहे, शेतकरी जमिनी देत नाही म्हणून तो ट्रा हे ट्रॅफिकचा प्रश्न. तर राहिला प्रश्न दुसरा सुशोभीकरणाचा, इथं या आळे वडगावमध्ये या लाईटी लागल्यात, या लाईटींचं काम दोन दोन कोटीचं काम केलेलं आहे. आणि आमच्या या दोन्ही ग्रामपंचायत मिळून आम्ही प्रस्तावित खासदारांकडे ड्रेनेजच्या संदर्भात ज्या ग्रामपंचायतनी ड्रेनेजच्या संदर्भात जे केलं आहे ते ड्रेनेजचं काम आमदार खासदार साहेब यांनी सांगितलं आहे का पुढल्या याच्यात आपण ते ड्रेनेजचं काम आळ्यापाट्याच्या लोकांसाठी करू असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला. तसेच तसंच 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 दोन मिनटं तसंच
पण ते पाच वर्ष झाले तर हेच चालू आहे साहेब, तुमचं म्हणणं आहे तुमचं.
त्यांचं असं म्हणणं आहे की खा विद्यमान खासदार आढळराव पाटील यांनी जवळपास सगळी कामं मार्गी लावलेली आहेत. आपण आतापर्यंत समस्या मांडलेल्या नागरिकांकडून जाणून घेऊया की नेमकी त्यावरती त्यांची काय भूमिका आहे.
आत्तापर्यंत जे आश्वासन दिलेले ते आश्वासन आहेच आहेत, परंतु त्याच्यावर अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती.
वय झाली ना, रोड झालाच आहे ना.
का नाही नाही रोड व्हायला पाहिजेत. मग अडचण येते, अडथळा अडथळा जो होतोय
अहो रोड नाही तर रोड नाही तर आमदारांनी टोल नाका बंद केलाय.
मी प्रत्येकाकडे येतो, आपापलं म्हणणं व्यवस्थित मांडा, फक्त मध्येच बोलू नका.
अडथळा जो अडथळा जो होतोय तो का होतोय की आज जो ट्रॅफिकला अडथळा होतोय की उमेदवार कोणी असू द्या, आढळराव पाटील असू द्या किंवा डॉक्टर असू द्या, AmolKolhe असू द्या, की अडथळा येतोय तो ट्रॅफिकला अडथळा काय येतो?
ओके. त्यांचं असं म्हणणं आहे की वाहतूक कोंडीला अडथळा हा नक्की येतोय, तर तो का येतोय?
आता या वाहतूक कोंडीच्या संदर्भात मध्ये आमदार शरददादा सोनवणे हे स्थानिक लोकांनी सगळ्यांनी म्हणले काम पूर्ण नाही झालं तर टोल नाका बंद करा, तर स्थानिक लोकांच्या याच्यामुळं आमदारांनी टोल नाका बंद केला.
पण अतुल शेटनी केला टोल नाका बंद
टोल नाका बंद करून टोल नाका टोल नाका आमदार साहेबांनी या स्थानिक लोकांच्या प्रश्नावर रो रस्त्याची कामं राहिलीत ना थोडी, भूसंपादनामुळे रस्ते झालेले नाही हे मान्य करतो.
मी मी प्रत्येकाकडे येतो, त्यांना त्यांचं म्हणणं मांडू द्या, त्याच्यानंतर तुम्ही बोला.
शेतकऱ्यांचाच शेतकऱ्यांना काही पैसे नाही मिळाले त्यामुळं रस्ते झाले नाही, त्यामुळं ते राहिलेले आहेत. पण तरी टोल नाका बंद केला ना, टोल नाका बंद करून ठेवला.
त्यांच्या या भूमिकेबद्दल तुम्ही काहीतरी बोलत होता.
नाही, पण पहिलं अतुल बेनके साहेबांनी पहिलं सांगितलं की टोल नाका पहिले प्रलंबित जे काम आहेत ते पहिली पूर्ण करा आणि मग टोल नाका चालू ठेवा. त्यानंतर मग आमदार साहेबांनी टोल नाका बंद केला. पण ह्याचं पर प्रथम श्रेय तर आम्हाला तर आहे की अतुल बेनके साहेबांनाच जातं, त्यांनी सांगितलं.
लोकांनी स्थानिक लोकांनी जास्त उचल खाल्ली ना, टोल नाक्याला कोणी खाल्ली?
मी प्रत्येकाकडे येतो, तुम्ही हात वरती करा फक्त, असं बोलू नका मध्ये, काय उपयोग होणार.
हां हां नम नमस्कार, मी ज्ञानेश्वर शेजवळ, शिवसेना शाखा प्रमुख आळे. या ठिकाणी खासदार साहेबांची भरपूर कामं आहे. आता आपण बघत असेल स्टेट लाईट दोन कोटी रुपयांची कामं झाली. आमच्या गावामध्ये पाण्याची टाकी दिलेली आहे. आमच्या शाळेसाठी असणारा जो भुयारी मार्ग आहे, विद्यार्थ्यांना जी अडचण होती ते साडेतीन कोटी रुपयाचा जवळजवळ त्याच्यातून तो साडेतीन कोटी रुपयाचा भुयारी रोड करणार आहे, कारण की तिथं अपघाताचं प्रमाण ब बरंचसं वाढलं होतं, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची सोय होण्यासाठी. आणि ड्रेनेजचं सुद्धा इथं काम प्रस्ताव प्रल दिलेला आहे. ते ड्रेनेजचं सुद्धा काम आता लवकरच मार्गी लागेल. आणि राहिला प्रश्न फक्त बायपासचा, आळ्याच्या आळ्याचा बायपास आहे आणि नारंगाचा बायपास आहे. हे दोन बायपास झाल्यानंतर लवकरात लवकर ह्या ट्रॅफिकमधून लोकांची आणि सर्वसामान्यांची सुटका होईल.
या ट्रॅफिकमधून आणि सगळ्यांमधून लवकरात लवकर सर्वसामान्यांची सुटका होईल असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगायचं तुम्हाला?
खासदार शिवाजीदादा आढळराव, नारायणगावचा जो बायपासचा विषय चालला आहे ना आपला, तो तो मांजरवाडीला रेग्युलर होता रोड, पण मांजरवाडीकरांनी तिथं ब्रिजची मागणी केली आहे. खालनं त्यांना भुयारी रोड नको आहे, त्याच्यामुळं नारायणगावचा जो बायपास आहे तो प्रलंबित राहिलेला आहे. नाही तर तो बायपास पूर्ण झाला असता आत्तापर्यंत, परंतु गावकऱ्यांची मागणी आहे, त्याच्यामुळे तिथं ओव्हरब्रिज करून खालनं रोड देणार आहे त्यांना, सर्व्हिस रोड पाहिजे होता त्यांना. आणि आळे फाट्याचा जो पाणी प्रश्न सांगितला, बेल्ला प्रादेशिक म्हणून एक आमची पाणी योजना आहे, ती सहा साठ लाख रुपये खासदार साहेबांनी मंजूर केलेले आहे. इलेक्शन झाल्यानंतर ते काम चालू आहे.
आता मला सांगा, सध्या पाणी रोज येतं का आणि किती येतं पाणी साधारणतः?
साहेब काय आले, दुष्काळ परिस्थिती आहे. पहिलं पाणी दोन दिवसांनी येत होतं, आता तीन दिवसांनी आमच्या इथं पाणी येतं. दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे धरणातच पाणी नाही आहे, तर आम रो रेग्युलर पाणी येऊ शकत नाही आहे.
तीन दिवसांनी येतं ते पण पुरेसं येतं का?
हो, पंधरा ते वीस मिनटं पाणी येतं.
या भागात वाहतूक कोंडी हा मोठा प्रश्न आहे, त्यासाठी फ्लायओव्हर याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रश राजकीय पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर वाहतुकीच्या प्रश्नाबरोबर पाण्याचाही प्रश्न इथे बिकट आहे. तसेच इथे आपण एस टी स्टँड शेजारीच लाईव्ह करतोय, तर एस टी स्टँड फक्त एक दोन खोल्या दिसत आहेत, बाकी स्टँड दिसत नाही. तर एस टी स्टँडवरती तुमचं काय मत आहे?
Aalephata हे सर्वात मोठं जंक्शन म्हणायला पाहिजे एस टीचं, की आज Aalephata या ठिकाणी एस टी स्टँडला महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त एस ट्या इथं येतात जातात. कल्याण, नगर, नाशिक आणि पुणा या साईडला जाणाऱ्या सर्व एस ट्या इथं थांबतात. त्या मानाने या ठिकाणी एस टी स्टँडला कोणतीही सुविधा उपलब्ध नाही आहे. ना पाण्याची सुविधा उपलब्ध आहे, ना शौचालय आहे ते बांधलेलं त्याचंही पण निगा व्यवस्थित नाही आहे, डांबरीकरण नाही आहे, दगड उडून लागतात आहेत. एस टी जर फिरली तर लोकांना, प्रवाशांना दगड उडून लागतात आहे. तिथं नीट शेड उभं नाही आहे. उन्हातान्हाची लोकं लहान मुलांना घेऊन इकडच्या तिकडच्या दुकानांमध्ये कुठेतरी बसतात आहेत. एस टीची कोणतीही सुविधा इथं उपलब्ध नाही आहे. सर्वात जास्त क एस ट्या या ठिकाणी थांबतात, येतात, ते जातात, ते प्रवासी इथं जास्त उतरतात आहेत, त्यामुळे त्यांची काही सोय इथं उपलब्ध नाही आहे.
या स्थानकाबाबत लोकप्रतिनिधींनी काही आवाज उठवला आहे, काही प्रयत्न केलेले आहेत?
सातत्यानं पंधरा वर्षामध्ये जे खासदार म्हणून या ठिकाणी काम करतायत त्यांच्यावरती या जनतेनं इतका मोठा विश्वास सलग तीन वेळा ठेवला होता, परंतु प्रचंड असा भ्रमनिरास या निमित्तानं झालेला आहे. आणि आता ज्या ब- समस्या बोलल्या गेल्या त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पाण्याची समस्या जी सांगितली गेली, आदरणीय पवार साहेबांचं फार मोठं वरदान या तालुक्याला लाभलेलं आहे. त्यांच्यामुळं आपल्याला पाच धरणं आणि कॅनल या निमित्तानं झालेले आहेत. परंतु या सरकारच्या काळामध्ये पाण्याचं नियोजन वाटपाचं अजिबात चांगल्या प्रकारे होत नाही. तुम्ही आता जे प्रश्न विचारला की या स्थानकाबाबत जो विषय आहे, आदरणीय मागच्या सरकारच्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील ज्यावेळी या खात्याचे मंत्री म्हणून काम करत होते त्यांच्या काळामध्ये ह्या याला निधी मिळाला आमच्या ब बस स्टँडला सुशोभीकरणाला. त्यानंतरच्या सरकारनं या विद्यमान आमदारांना किंवा विद्यमान खासदारांना एक रुपयाचा सुद्धा निधी या आळा Aalephata बस स्टँडला दिलेला नाही.
शिवाय हा Aalephata जो आमचा भाग आहे तो या उत्तर पुणे जिल्ह्याचा टोकाचा परिसर असल्यामुळं तसा पाहिला तर या खासदारांच्या सगळ्या दृष्टीने दुर्लक्षित असा राहिलेला भाग आहे. आणि पाण्याचं नियोजन, या रस्त्यांच्या समस्या, रेल्वेचा प्रश्न, सांगू करू, हे करू ते करू, आम्ही पाहू नक्की करू असं म्हणत म्हणत पंधरा वर्ष यांनी घालवलेली आहेत. त्यामुळे इथली जनता यांना कंटाळलेली आहे. आणि समस्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर हे जे पथदिवे आहेत किंवा हे जे काही तुम्हाला लाईट दिसते, पंधरा वर्षामध्ये एक केंद्रातलं काम जे की केंद्राच्या बजेटमध्ये आहे, कोणी खासदार असतात तर ते झालं असतं. यांनी स्पेशली ते काम केले असा कुठल्याही प्रकारचा यांचा दावा ते खरा होऊ शकत नाही.
केलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे साडेतेराशे.
या संपूर्ण लोकवस्तीमध्ये, इतक्या मोठ्या लोकवस्तीमध्ये खासदार म्हणून ज्यावेळी ते काम करतायत त्यावेळेला भरीव अशा स्वरूपाचं एकही काम पंधरा वर्षामध्ये या भागामध्ये झालेलं नाही. सभामंडप झाला सांगतायत, पुढे पेविंग ब्लॉक दिले सांगतायत, ही कामं आम्हाला खासदाराकडनं अपेक्षित नाही आहेत. आम्हाला जी कामं खासदारांकडनं अपेक्षित आहेत ते ह्या भागातल्या तरुणाला रोजगार मिळाला पाहिजे, इथला कष्टकरी जिवंत राहिला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, त्याला हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या जीवनमानाचा जो काही प्रश्न आहे, जो स्तर आहे तो उंचावला गेला पाहिजे. दुधाच्या समस्या, हा जो भाग आहे तालुका हा थोडासा सुपीक आणि पाण्यानं युक्त असा भाग आहे. इथं दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो, लोकांचं जीवन त्याच्यावरती आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये या सरकारने अनुदान दिलेलं नाही, दूध धंदा सगळा खड्ड्यामध्ये गेलेला आहे, शेतकरी आमचा कंटाळलेला आहे, इथल्या तरुणाला नोकऱ्या नाही आहेत. आम्हाला नगर, पुणे, नाशिक आणि सगळा जो परिसर या मध्यवर्ती भागापासून जवळच आहे, या सगळ्या प्रका सगळ्या परिसरामध्ये या ठिकाणी काम करत असताना आम्हाला जे सगळं दिसतंय ते चित्र अतिशय पंधरा वर्षामध्ये विदारक स्वरूपात उभं राहिलेलं आहे.
विदारक स्वरूपाचं चित्र असं उभं राहिलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की पंधरा वर्ष झालं आढळराव पाटील हे खासदार आहेत, तरीही लोकांची म्हणजे भावना आहे की त्यांचं म्हणणं आहे की काय हे सगळं विदारक स्वरूप झालंय. हा शेवटचा प्रश्न राहील.
नाही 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 भरपूर कामं झालेली आहे. आता हा जो साडेतेराशे कोटी रुपयाचा पुणे पुणे नाशिक जो रोड आहे तो खासदार साहेबांनी स्वतः त्याचे प्रयत्न करून, आणि बायपास होत नाही ते सेपरेट टेंडर काढून, प्रत्येक बायपासचे सेपरेट टेंडर काढून
सेपरेट
त्याची परिस्थिती अशी
सेपरेट टेंडर काढून ते काम.
सेपरेट सेपरेट टेंडर काढून त्यांनी बायपास रस्ता मंजूर करून घेतलाय असं त्यांचं म्हणणं आहे. प्रश्नाला प्रश्न काढत गेलं तर खूप काही वाढत जाईल. प्रश्न बरेच असतात, त्याची उत्तरं मिळायला हवीत. लोकसभा निवडणुका येत राहतात, प्रत्येक निवडणुका येत राहतात, पण प्रश्न काही सुटत नाहीत. कारण राजकारणच्या माध्यमातून आपण भेटत रा भेटतच राहणार आहोत. विद्यमान खासदार ShivajiraoAdhalraoPatil यांना आपण आता पुढच्या ह्याच्या टप्प्यात पुढच्या लाईव्हमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.